नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता राज्यातील बांधकाम कामगारांना MahaBOCW अर्थात इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे केले जाणारी नोंदणी आणि केलेल्या नोंदणीचे नूतनीकरण हे निशुल्कपणे करता येणार आहे. आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यातील बांधकाम कामगारांना MahaBOCWच्या माध्यमातून विविध लाभ दिले जातात आणि याच्यासाठी बांधकाम कामगारांची नोंदणी झालेली असणं आवश्यक आहे. त्या नोंदणीचं नूतनीकरण झालेलं असणं देखील गरजेचं आहे. अर्थात जीवित नोंदणी असणाऱ्या लाभार्थ्यांना विविध योजना राबवल्या जातात, ज्याच्यामध्ये एकोणतीस प्रकारच्या विविध कल्याणकारी योजना या महामंडळाच्या माध्यमातून राबवल्या जातात. याच्यामध्ये शैक्षणिक सहाय्य योजना असेल, आरोग्यविषयक योजना असेल, आर्थिक सहाय्य योजना असेल, सामाजिक सुरक्षा योजना असेल, अशा वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. आणि याच्यासाठी बांधकाम कामगाराची नोंदणी झालेली असणं गरजेचं आहे किंवा त्या नोंदणीचं नूतनीकरण झालेलं असणं गरजेचं आहे. मित्रांनो, याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून पंचवीस रुपयांचं शुल्क आकारलं जात होतं. मात्र याच्यामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर राज्य शासनाच्या माध्यमातून ही नोंदणी करण्यासाठी बदल करण्यात येऊन या नोंदणीसाठी आणि या नूतनीकरणासाठी एक रुपयाचं शुल्क आकारलं जात होतं. याच्यासाठी सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये बांधकाम कामगारांची नोंदणी किंवा त्यांचं नूतनीकरण हे निशुल्क करण्याचा एक ठराव प्रस्तावित करण्यात आलेला होता. आणि याच अनुषंगाने राज्य शासनाच्या माध्यमातून तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक जी आर निर्गमित करून इमारत व इतर बांधकाम कामगार योजना विनियमन व सेवन शर्ती अधिनियम एकोणावीसशे शहाण्णव मधील कलम बारा ती कलम बासष्ट जी मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे अर्थात MahaBOCW कडे नोंदणी आणि नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी आणि नूतनीकरण फी अर्थात नोंदणी शुल्क हे आता निशुल्क करण्यासाठी मंजुरी ही देण्यात आलेली आहे. अर्थात आता ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करत असताना, नूतनीकरण करत असताना कुठल्याही प्रकारचं शुल्क हे बांधकाम कामगारांना भरायचं नाही. मित्रांनो, या योजनांच्या अंतर्गत दिले जाणारे लाभ हे पूर्णतः ऑनलाईन पद्धतीने दिले जात आहेत. याच्यासाठीचे अर्ज बांधकाम कामगाराला करावयाच्या नोंदणी, त्याचं नूतनीकरण हे पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने केलं जात आहे. आणि आता या ऑनलाईन पद्धतीने केल्या जाणाऱ्या नोंदणी आणि नूतनीकरणासाठी सुद्धा कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलं जाणार नाही. याच्यामुळे राज्यातील बांधकाम कामगारांना मोठा दिलासा हा मिळणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचा एक महत्त्वाचा असा जी आर तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे.
जो आपण maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.